नर्मदे हर मित्रांनो, आज परिक्रमेचा एकशे एकवा दिवस आणि ह्या सिद्धिविनायक हतियाबाबा आश्रम या आश्रमामधून आम्ही आज बाहेर पडत आहोत. आज परिक्रमेचा शेवटचा दिवस. ओंकारेश्वर ह्या ठिकाणाहून फक्त सोळा किलोमीटर या ठिकाणी आहे आणि हे सोळा किलोमीटर पार झाल्यानंतर हे आम्हाला उतरायला दिलेला हॉल होता. आमची परिक्रमा ओंकारेश्वरला पोहोचल्यानंतर पूर्ण होणार आहे. आज शेवटचा दिवस, एकशे एक दिवस या ठिकाणी आम्हाला ही नर्मदा परिक्रमा करण्यासाठी लागले. तर ते परिक्रमासाठी आजचा हा आमचा शेवटचा दिवस, आजचा शेवटचा प्रवास. हतिया बाबा आश्रमातून आम्ही निघून आता ओंकारेश्वरकडे या ठिकाणी निघालो. थोडा वेळ चालल्यानंतर कॅनल मार्ग आहे आणि त्या कॅनल मार्गानं त्या ठिकाणी ओंकारेश्वरला जायचं आहे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
खंगवाडा येथील नर्मदेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी परिक्रमावासियांना चहा, बालभोग या ठिकाणी देण्यात आला. महादेव मंदिर. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. पार्वती परमेश्वर महेश्वर. मित्र हो, आता ओंकारेश्वरच्या जवळ असणाऱ्या अंजरुद गाव, त्या अंजरुद गावातून पुढे निघाल्यानंतर जंगल लागतं आणि या जंगल मार्गामध्ये आम्ही या ठिकाणी प्रवेश केला.
एक चार पाच किलोमीटरचं जंगल आहे. हे जंगल पार केलं की ओंकारेश्वर या ठिकाणी लागतं. असा हा जंगलाचा मार्ग, त्या रस्त्यानं आता या ठिकाणी आमचा प्रवास सुरू झालेला आहे. जंगलाचा मार्ग संपल्यानंतर डोंगर उतरून खाली एक कॅनल लागतं आणि नंतर मग गजानन महाराज मंदिरांचे जे आहे हे आहे म्हणजे परिक्रमावासियांसाठी किंवा गजानन महाराजांचे जे प्रत्येक ठिकाणी विश्रामगृह आहेत ते त्या ठिकाणी लागतं. त्या ठिकाणी आम्ही आता लागलीच जाणार.
ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनवगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योऽश्वान्विन्देयं पुरुषानहम्. यः शुचिः प्रयतो भूत्वा जुहुयादजमन्वहं सूक्तं पञ्चदशं च श्रीकामः सततं जपेत्. तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे वः ॐ रुद्रदेहाय विद्महे मेखलकन्याय धीमहि तन्नो रेवा प्रचोदयात्. ॐ.
नर्मदे हर. मित्रांनो, आज परिक्रमेचा एकशे एकवा दिवस आणि आज आम्ही आमची परिक्रमा या ठिकाणी पूर्ण केली. संकल्प वगैरे सोडून या ठिकाणी आलो आणि ममलेश्वराला जलसुद्धा अर्पण केलं. आज परिक्रमेचा आमचा शेवटचा दिवस साजरा केला. संकल्प वगैरे सोडून आम्ही असं छानपैकी पूजा वगैरे करून या ठिकाणी आलो. आता उत्तर पूजा वगैरे झाली. आता ओंकारेश्वराला जल हे शिवरात्रीच्या निमित्तानं रात्री तीन साडेतीन चारच्या हिशोबानं आम्ही चढू. हे गजानन महाराजाचं मंदिर या ठिकाणी आलो. सगळे नर्मदे हर. संपूर्ण पूजे पूजा वगैरे आटोपून या ठिकाणी आता थोडासा विश्रांती या ठिकाणी करू आणि नंतर परत.
संध्याकाळी मैयाचं स्नान वगैरे करून परत सकाळी पूजा करू आणि उद्याच्याला शिवरात्रीच्या निमित्तानं जल चढविणं झालं तर जास्त छान होईल. अशा पद्धतीनं आमचा आजचा दिवस आम्ही या ठिकाणी हे करतो. नर्मदे हर मित्रांनो, आज परिक्रमेचा एकशे एकवा दिवस आणि आज आम्ही ओंकारेश्वरला साडेदहा वाजता पोहोचलो सकाळी. परंतु संकल्प सोडणं, ममलेश्वराला पाणी घातलं. उद्याच्याला शिवरात्र असल्यामुळं ओंकारेश्वरा ओंकारेश्वराला उद्याच्याला सकाळी पाणी घालायचे. तर आजचा प्रवास आमचा फक्त आज सोळा किलोमीटरचा होता. आजच्या प्रवासामध्ये खंगवाडा, अंजरूत, गुंजाली ह्या मार्गे सतीमाता मंदिर आणि तिथून पुढे ओंकारेश्वराचं मंदिराच्या दिशेनं हे ओंकारेश्वर शहरामध्ये या ठिकाणी प्रवेश केला. आजच्या परिक्रमेचा एकशे एकवा दिवस आणि ह्याच्यामध्ये आम्ही सगळेजण एकदम उत्साहामध्ये, आनंदामध्ये सकाळपासून चालायला सुरुवात केली. सकाळी सकाळी एकदम फ्रेश मूडमध्ये सगळं सोळा किलोमीटरच राहिलं होतं. ते सोळा किलोमीटर आम्ही ह्या ठिकाणी पार केलं आणि सोळा किलोमीटर पार करून आम्ही ओंकारेश्वरला आलो. गजानन महाराजाच्या मंदिरामध्ये एंट्री वगैरे केली आणि त्या ठिकाणाहून आम्हाला त्यांनी हॉल नंबर तीन हे ते हे दिला. तर त्या हॉलमध्ये सगळं सामान वगैरे ठेवून अनिल महाराजांकडे गेलो. त्या ठिकाणी अनिल महाराजांनी आमच्या अनिल महाराज त्या ठिकाणी नव्हते, तर त्यांचे जे कोण शिष्य होते त्यांनी आमची पूजा सांगितली, पूजा उत्तर पूजा सांगितली, ती उत्तर पूजा केली. ममलेश्वराला त्या ठिकाणी जल चढवलं आणि ममलेश्वराला जल चढवून ओंकारेश्वराला उद्याच्याला सकाळी आम्ही जल चढवायला जाणार. वेळ तीन साडेतीन चारची वेळ असेल, तिथे व्हिडिओ काढता येईल न काढता येईल माहीत नाही. तर त्या संदर्भामध्ये म्हणजे काय करता येईल ते आता नाही सांगता येणार. उद्याच्याला कशी वेळ येईल त्याच्याप्रमाणे उद्याचं सांगता येईल. तर अशी आमची आज एकशे एकव्या दिवशी परिक्रमा पूर्ण झाली. मित्र हो, मी नवीन आहे, मला ह्या व्हिडिओ टाकण्याबद्दल ह्याच्याबद्दल तेवढी माहिती नाही. एखाद्या वेळेस माझ्याकडून काही चुकलं असलं टाकण्यामध्ये, बोलण्यामध्ये, काही दाखवण्यात, काही सांगण्यात, तर मला मोठेपणानं तुम्ही मोठेपणा घेऊन मला माफ करावं आणि माझा पुढे मी काही टाकावं, मला काही टाका वाटावं ह्यासाठी माझा उत्साह वाढण्यासाठी तुम्हाला जर काही मला सुचवता येत असेल तर तसं त्या ठिकाणी सुचवावं असं मला ह्या ठिकाणी वाटतं. आज परिक्रमेचा एकशे एकवा दिवस असल्यामुळं आज आमची परिक्रमा ह्या ठिकाणी पूर्ण झाली. परिक्रमा पूर्ण करून आम्ही उद्याच्याला ओंकारेश्वराला जल चढविणार आणि त्याच्यानंतर मानधाताची परिक्रमा या ठिकाणी करणार. मानधाताची परिक्रमा करून मग आमचा पूर्ण म्हणजे परिक्रमेची सांगता त्या ठिकाणी होईल. उद्याचा एक व्हिडिओ मी ह्या ठिकाणी टाकल, पण माझ्याकडून काही चुकलं असलं काही तर मला तसं सुचवा अशी मी विनंती तुम्हाला करतो. आणि माझं चुकलं असलं तर मग तुम्ही मोठेपणा घेऊन मला माफ करावं एवढीच इच्छा ह्या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आजचा हा परिक्रमेचा शेवट या ठिकाणी उद्याच्याला ह्या ठिकाणी मी मानधाताची परिक्रमा करून ओंकारेश्वराचं दर्शन करून ते सांगल. तर अशी हे आजची आमची एकशे एकव्या दिवशी ही परिक्रमा पूर्ण झाली. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.